शहरात सलग पाचव्या दिवशी रविवारी दिनांक अकरा जोरदार वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने नाशिककरांची दाणादाण उडाली. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. सुमारे पन्नास मिनिटात पाच मिलीमीटर पाऊस बरसल्याने तीसहून अधिक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले. दोनशे पन्नासहून अधिक ठिकाणी झाडे, झाडांच्या फांद्या, विद्युत खांब, फलक पडले. या पावसाने शहर तुंबल्याने पालिकेच्या कामांचे पितळ उघडे पडले. शिवाय नागरिकांच्या घरात, दुकानात पाणी शिरल्याने त्यांची तारांबळ उडाली. या पावसाने निम्म्याहून अधिक शहरात तीन तास पाणीपुरवठा खंडित झाला, वीज पुरवठा खंडित झाला. कामटवाडे शिवारात दुपारी अडीच वाजता खंडित झालेली वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत सुरळीत झाली नव्हती. रस्त्यावर पाणी साचल्याने या ठिकाणी वृक्ष कोसळल्याने ठिकठिकाणी शहरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. शहराच्या मध्यवर्ती भागासह सिडको, सातपूर, पाथर्डी फाटा, इंदिरानगर, वडाळा उपनगर, द्वारका, गंगापूर रोड भागात रविवारी दुपारी अडीच वाजल्यानंतर जोरदार पाऊस झाला आणि रविवार असल्याने शहरातील बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी होती. मात्र अचानक आलेल्या पावसाने काल सगळ्यांची तारांबळ उडाली. Tidke colony, Govindnagar, R D circle, city centre mall ते A B B circle, Gangapur road, Dindori road, Pune road, Indiranagar, Satpur, Anandwali भागात झाडे पडली. मोठ्या फांद्या तुटून पडल्या, रहदारीला अडथळा निर्माण झाला. त्रिमूर्ती चौकाजवळ इंद्रनगरी भागात विजेचा खांब कोलमडून पडल्याने रस्त्यावर वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली. उंटवाडी, त्रिमूर्ती चौक, गोविंदनगर, मायको सर्कल भागात जाहिरात फलक कोसळले. रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहनधारकांची गैरसोय झाली. या प्रकारामुळे महावितरणकडून वीज पुरवठा खंडित करण्यात आल्याने तीन तास नागरिकांना बत्ती गुलचा सामना करावा लागला. दरम्यान पावसामुळे रस्ते पाण्याखाली जात असल्याने पालिकेकडून करण्यात आलेल्या पावसाळापूर्व कामांवर नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया यावर व्यक्त होताना दिसून येत आहेत. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.